वास्तूशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावावी, कोणती लावू नये? नंबर एक, बेलाचे झाड. अंगणात बेलाचे झाड लावणे खूप शुभ मानले जाते. बेलपत्र हे शिवालाही प्रिय आहे. शिवाला बेलाचे पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. बेलाच्या वृक्षावर भगवान शिव वास करतात असे म्हणतात. घराच्या उत्तर पश्चिम दिशेला बेलाचे झाड लावावे. याशिवाय उत्तर दक्षिण दिशेलाही बेलाचे झाड लावू शकता. नंबर दोन, अश्वगंधा. घरासाठी अश्वगंधा शुभ मानली जाते. अंगणात अश्वगंधा लावल्याने वास्तुदोष दूर होऊन सुख समृद्धी येते. नंबर तीन, आवळा वृक्ष. आवळा वृक्षावर भगवान विष्णूचा वास असल्याचे सांगितले जाते. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला हे झाड लावल्याने घरात समृद्धी येते. ही झाडे आणि झाडे देखील आहेत शुभ. नंबर चार, तुळशी, अशोक, नारळ, जास्वंद, केळी यासारखी झाडे आणि रोपे देखील तुम्ही अंगणात लावू शकता. या झाडांना शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये तुळशीचे रोप लावणे शुभ असते. घरामध्ये तुळशीचे रोप योग्य दिशेला ठेवल्यास घरात सकारात्मक ऊर्जेचा सदैव संचार राहतो. यासोबतच घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. घरामध्ये तुळशीचे रोपटे नसणे हे अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरातील तुळशीचे रोप कोमेजले तर भविष्यात तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते असे सांगितले जाते. नंबर पाच, चेरीचे झाड. अंगणामध्ये चेरीचे झाड लावणे अशुभ मानले जाते. या झाडामुळे आर्थिक त्रास होतो. त्यामुळे घराजवळ चुकूनही चेरीचे झाड लावू नका. नंबर सहा, खजुराचे झाड. खजुराचे झाड अनेक घरांच्या अंगणामध्ये असले तरी हे झाड कधीकधी नुकसानीचे कारण बनते. अंगणात खजुराचे झाड असल्यास आर्थिक अडचणी येऊ शकतात. जर तुम्हाला अंगणात खजुराचे झाड लावल्याने लावायचे असेल तर ते घरापासून काही अंतरावर लावा.
नंबर सात, चिंचेचे झाड. चिंचेचे झाड देखील घरासाठी शुभ मानले जात नाही. या झाडावर वाईट शक्तीचा वास असल्याचे सांगितले जाते. चिंचेचे झाड घनदाट आणि खूप मोठे असते. त्यामुळे जर चिंचेचे झाड असेल तर ते कापू नका. तर त्याच्या आजूबाजूला तुळस, हळद, कडुनिंब किंवा अशोकाचे रोप लावा. त्यामुळे त्याचा वाईट परिणाम कमी होतो. ही झाडे कलह आणि संकटांना कारणीभूत ठरतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर आठ, मेहंदी, रेशीम, ताड आणि कापसाची झाडे घर किंवा घराच्या आसपास लावू नयेत. घरात मेहंदी लावू नका, याचा नकारात्मक परिणाम होतो. असे म्हटले जाते की मेहंदीमध्ये वाईट आत्म्यांचा त्वरित प्रभाव पडतो. त्यामुळे घरात मेहंदी लावू नका. नंबर नऊ, काटेरी वनस्पती. घरामध्ये चुकूनही काटेरी झाडे लावू नका. गुलाब व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचे निवडुंग किंवा आकर्षक दिसणारे काटे असलेली झाडे लावणे टाळा. अशी रोपे लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा राहते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नंबर दहा, वाळलेली वनस्पती. घरामध्ये कधीही सुकलेली झाडे लावू नका. अशा वनस्पतींच्या घरात राहून केलेली कामे खराब होतात. जर तुम्ही घरी पुष्पगुच्छ किंवा पुष्पगुच्छ ठेवत असाल तर ते कोरडे किंवा कोमेजण्यापूर्वी ते काढून टाका. त्यामुळे घरात कलह निर्माण होतो. नंबर अकरा, बांबू वनस्पती. वास्तूनुसार बांबू तुमच्या घरात आनंद, सौभाग्य, कीर्ती, शांती आणि संपत्ती आणते. हे तुमच्या घराच्या किंवा ऑफिसच्या डेस्कमध्ये एक उत्तम जोड असू शकते आणि भेट म्हणून दिलेली एक शुभ वनस्पती मानली जाते. नंबर बारा, केळीचे झाड. केळीचे रोप हे घरासाठी सर्वोत्तम वनस्पतीपैकी एक मानले जाते, कारण ते पवित्र आणि पूजनीय आहे. शास्त्रानुसार केळीचे रोप घरगुती वास्तूसाठी सर्वोत्तम आहे, कारण ते भगवान विष्णूचे प्रतीक आहे. गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस मानला जातो.
लोक अनेकदा भगवान विष्णूसोबत केळीच्या रोपाचे प्रार्थना करतात. म्हणून झाडासाठी वास्तूनुसार घरासाठी सर्वात शुभ आणि सर्वोत्तम वनस्पतीपैकी ही एक वनस्पती आहे. नंबर तेरा, फणस. फणसाचे झाड केवळ घरातच नाही तर घराच्या आजूबाजूलाही ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात फणसाचे झाड लावले जाते त्या घरात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. नंबर चौदा, बोर. बोराचे झाड देखील घरासाठी खूप अशुभ मानले जाते, कारण त्यात काटे असतात. घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला बोराचे झाड असल्यास घरात नकारात्मकता येते आणि भीतीचे वातावरण राहते. नंबर पंधरा, पिंपळ. पिंपळ वृक्ष पूजनीय आहे आणि धार्मिक दृष्टिकोनातून ते एक पवित्र वृक्ष मानले जाते. पण घरात पिंपळाचे झाड लावू नये. असे मानले जाते की ज्या घरात पिंपळाचे झाड असते त्या घरात प्र प्रगती मंदावते. नंबर सोळा, उंबर. वास्तुशास्त्रानुसार उंबराचे झाड घरासाठी अशुभ आहे, त्यामुळे घरात गरिबी येते. दुसरीकडे घराच्या उत्तर दिशेला उंबराचे झाड लावल्यास डोळ्याच्या आजारांचा धोका वाढतो. नंबर सतरा, वड. वड. घरासमोर वडाचे झाड लावणे देखील अशुभ मानले जाते. असे मानले जाते की हे झाड घराच्या दक्षिण दिशेला लावल्यास व्यक्तीच्या वयात घट होते. नंबर अठरा, रुईचे झाड. रुई, मंदार, आर्क घरासमोर किंवा दारात असणे शुभ मानले जाते. हे झाड घराला सकारात्मक ऊर्जा देते आणि सुख समृद्धी आणते असे सांगितले जाते. नंबर एकोणीस, घराच्या उत्तर दिशेला चाफ्याचे झाड लावल्यास ते शुभ असते. उत्तर दिशेला झाड लावल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. चाफ्याचे झाड मुख्य दरवाजाजवळ लावल्यास ते सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. घरात शांतता टिकण्यास मदत करते. नंबर वीस, शम्मीचे रोप. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार घराच्या मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला शम्मीचे रोप लावणे खूप शुभ मानले जाते. घराच्या मुख्य दारात शम्मीचे रोप लावल्याने सुख समृद्धी येते. यामुळे घरात लक्ष्मीची कृपा राहते. वास्तुशास्त्रानुसार शम्मीची वनस्पती घरात सकारात्मक ऊर्जा पसरवते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.